Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
बाबासाहेबांचा जन्म झाला महूमध्ये, त्याला एकशे चौतीस वर्ष झाली. बाबासाहेबांचं महान परिनिर्वाण दिल्लीमध्ये झालं. भारतामध्ये एवढी मोठी अंत्ययात्रा बाबासाहेबांच्या गर्दी जेवढी होती तेवढी दुसऱ्या कुठल्याही नेत्याची नव्हती. त्या काळातले दहा कोटी लोक बाबासाहेबांच्या अंत्ययात्रेला आलेले होते. बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये बाबासाहेबांनी धम्माचा स्वीकार केला, धम्मचक्र प्रवर्तन दिन केला. त्या कार्यक्रमाला सुद्धा नागपूरला दीक्षाभूमीला हजारो लाखो लोकांनी उत्स्फूर्तपणे गर्दी केली होती. बाबासाहेबांच्या विचाराचं आपल्या जगण्यामध्ये स्थान काय? बाबासाहेबांच्या विचाराचं आपल्या बाबासाहेब बाबासाहेबांच्या विचाराचं आपल्या जगण्यामध्ये स्थान काय? आपलं जगणं आणि बाबासाहेबांचं जीवन काय संबंध आहे का? तर एक कवी असा म्हणतो, बाबासाहेब माझ्या गळ्यातलं लॉकेट तुमच्या नावाचं आहे. ज्या आलिशान घरामध्ये मी राहतो ते आलिशान घर तुमच्यामुळे मला मिळालेलं आहे. आज पंचपक्वानाचं जेवणाचा आस्वाद मी घेतो. बाबासाहेब तुमच्या विचारामुळं आणि तुम्ही दिलेल्या शक्ती आणि ताकदीमुळं, तुम्ही दिलेल्या आरक्षणामुळं आज आम्ही शासनामध्ये गेलो आणि हे पंचपक्वानाचं ताट आम्हाला मिळालं. बाबासाहेब म्हणून बाबासाहेब आपल्या श्वासात आहे. बाबासाहेबांनी केवळ भाकर दिली नाही, बाबासाहेबांनी आपणाला धम्म दिला. बाबासाहेबांनी नुसता धम्म दिला नाही, बाबासाहेबांनी एक राजकीय ताकद आपणाला दिली, एक राजकीय शक्ती आपल्या मनामध्ये निर्माण केली. आणि म्हणून भारतातला कुठलाही पंतप्रधान येवो, पहिल्यांदा बाबासाहेबाला झुकेल, जय भीम करेल, त्यावेळेला तो त्या पदावरती जाईल. इतकी शक्ती आणि ताकद बाबासाहेबांच्या विचारामध्ये आणि बाबासाहेबांच्या राजकीय शक्तीमध्ये आहे. इतकंच नव्हे तर आपल्या भारत देश चालवणारा जो कायदा आहे त्याचं नाव संविधान आहे. ते संविधान सुद्धा बनवण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब तेरा नाम रहेगा, संविधान तेरा नाम रहेगा. सुखानं जगतो, शांततेनं आपण जगतो, ते बाबासाहेबांच्या संविधानामुळे जगतो आपण. आज आपल्या घरीदारी जे सुख आले, समाधान आणि शांती आली, ती बाबासाहेबांच्या विचारामुळे आली. आणि म्हणून आज बाबासाहेबांची स्तुती आपण केली. ज्या बाबासाहेबांनी आपल्याला धम्म दिला ती धम्मवंदना आपण घेतली. आपलं जगणं या तत्वानी, बाबासाहेबांच्या विचारांनी, बाबासाहेबांनी जे आपल्याला चोवीस प्रतिज्ञा दिल्या, बाबासाहेबांनी आपल्याला दहा पारमिता दिल्या, जो जो नागरिक धम्मबंधू बाबासाहेबांचे विचार प्रामाणिकपणे आत्मसात करेल तो जीवनामध्ये सुखी संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही, जीवनामध्ये श्रीमंत झाल्याशिवाय राहणार नाही आणि जीवनामध्ये प्रतिष्ठेनं जीवन त्याला जगे जगायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आज केवळ आपल्या गुलमोहर पार्कमध्ये ही जयंती नाही, आत्ताच थोड्या वेळापूर्वी आम्ही अनगरला रेल्वे स्टेशनला मोठा सोहळा जयंतीचा करून आलो, तिथे सुद्धा माझं भाषण झालं, कांबळे बंधूंचं भाषण झालं. मोहोळमध्ये जयंती सुरू आहे, सोलापूरमध्ये सर्वत्र जयंती सुरू आहे, महाराष्ट्रात सर्वत्र जयंती सुरू आहे, भारतामध्ये जिकडे तिकडे जयंती. तुम्ही टेलिव्हिजनचं हे करा, कुठे काश्मीर असो, बंगाल असो, बिहार असो, ओडिसा असो, मध्य प्रदेश असो, कर्नाटक असो, हिमाचल प्रदेश असो, सर्वत्र बाबासाहेबांची जयंती. केवळ भारतात नाही तर जगभर बाबासाहेबांची जयंती आहे. जगभर बाबासाहेबांचे पुतळे आहेत, जगभर बाबासाहेबांच्या नावानं कॉलेजेस आणि महाविद्यालय आहेत, जगभर बाबासाहेबांच्या नावानं अनेक संस्था आणि ट्रस्ट आहेत. बाबासाहेबांच्या सारखं एवढं जगाने कुणाला वंदना केली नाही, एवढा मान दिला नाही, तेवढा मान आज आपल्या बाबासाहेबांना जगामध्ये मिळतोय. ते गेल्यानंतर जास्त मान त्यांना मिळतो आणि जसं जसं आणखी दिवस जातील बाबासाहेबांचा विचार आणखी लोकांच्या मध्ये जाईल. हा कोणता विचार आहे बाबासाहेबांचा? जगभर बाबासाहेबांची जयंती साजरी करणं, जगभर बाबासाहेबांच्या विचाराची पुस्तकं जास्तीत जास्त छापली जातात, वाचली जातात. त्याचं कारण काय? त्याचं कारण हे आहे की बाबासाहेबांनी जगातल्या प्रत्येक माणसाला सांगितलं की त्याला माणसाला माणूस म्हणून अधिकार मिळाले पाहिजे. एवढंच नव्हे तर त्याला लोकशाही विचार त्याच्यामध्ये निर्माण झाला पाहिजे. लोकशाहीच्या विचारातून लोकशाही निर्माण झाली पाहिजे आणि लोकशाहीतून जी राज्यसत्ता निर्माण होईल ती राज्यसत्ता सुद्धा बाबासाहेबांच्या विचाराची झाली तर माणसं जगातली सुखी होतील. बाबासाहेबांचा विचार असेल तर जगात युद्ध युद्ध होणार नाही. असा जगाला सुख देणारा, शांती देणारा, जगाला उन्नतीकडे, वैभवाकडे, समृद्धीकडे नेणारा विचार बाबासाहेबांशिवाय जगातल्या दुसऱ्या कुठल्याही विचारवंतांनी केलेला नाही. आणि म्हणून आपणाला त्याचा अभिमान आहे की बाबासाहेब आपल्या रक्तात आहेत, बाबासाहेब आपल्या महाराष्ट्रात आहेत, बाबासाहेब आपल्या विचारात आहेत आणि बाबासाहेबांच्यामुळे आज आपलं जगणं सुखी आणि संपन्न झालेलं आहे.
कवीनं गीत गायलेलं आहे. ते गीत ऐकल्यानंतर माझ्या डोळ्याला पाणी येतं. त्या गीतामध्ये सांगितलंय की लंडनमध्ये बाबासाहेब असताना अन्न मिळत नव्हतं पोटाला. एवढ्या थंडीत फक्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत पोटाला प्रचंड भूक लागली असावी. फक्त एकच पाव आणि ब्रेडला एकच ब्रेड आणि त्याला ते पावासारखं पावाला पावासोबत असतं ते लोणी. त्यांच्याकडे ते दोनच पैसे असायचे, तेवढ्या दोन पैशातच भागवायचे आणि अखंड ज्ञानचिंतन आणि अखंड आराधना चालायची, पोटाची भूक मारून. काय एक सोळा सतरा वर्षाचा पोरगा येतो, त्या सतरा वर्षाच्या लेकराला फक्त एका एक पाव तुकडा, दुसरं काहीच त्याला मिळत नाही. त्याच्यावरती गीत आहे. राब राबुनी ज्ञान वेचिले रात्री अन दिवसा, भिवाचा भीमराव झाला कसा. भिवाचा भीमराव होणं ती वेदना केवढी मोठी आहे, केवढं मोठं दुःख बाबासाहेबांनी झेललेलं आहे, ते त्या गीतामध्ये आहे. राब राबुनी ज्ञान वेचिले आ, आ राब राबुनी ज्ञान वेचिले रात्री अन दिवसा, भिवाचा भीमराव झाला कसा, भिवाचा भीमराव झाला कसा, भिवाचा भीमराव झाला कसा. अन्न पुरेसे मिळलेच नाही, फक्त पावाचा तुकडा आहे. अन्न पुरेसे मिळलेच नाही कधी उपाशी अर्ध पोटी, विद्येसाठी शिकला तो शाळा, ज्ञानासाठी शिकला तो शाळा, विद्येमध्ये असा ठसा भिवाचा भीमराव झाला कसा, भिवाचा भीमराव झाला कसा, भिवाचा भीमराव झाला कसा. या वेदना आणि दुःख बाबासाहेबांनी भोगलं म्हणून आज आपण बंगल्यामध्ये राहतो, आज आपण चार चाकी वाहनं फिरवतो, आज आपण लाखा लाखाचा पगार घेतो. बाबासाहेबांनी वेदना भोगली म्हणून आज आपण सुखात आहोत. आपल्यापेक्षा अनेक दुःखी बांधव, भटके विमुक्त असो, डवरी गोसावी असो, गोंधळी असो, आदिवासी असो, वंचित असो, असे अनेक बांधव आजूबाजूला आपल्यापेक्षाही दुःखात आहेत. त्यांना मदत करणं हीच खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा विचार मांडणं आणि त्याला सलाम करणं, एवढं मी आपल्याला कळकळीने विनंती करतो. आणि आपण या माझ्या माता भगिनींनी इतका वेळ तुम्ही वाट पाहिलीत आणि एवढ्या वेळ एवढ्या श्रद्धेनं तुम्ही चांगल्या पद्धतीचं वंदन आणि भीमस्तुती सुद्धा केली. आणि आपल्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी ज्या निष्ठेनं बाबासाहेबांचा विचार पेलला घेतला, बाबासाहेब कुठेतरी आपल्या रक्तामध्ये उतरलेला आहे, तो कधीही उतरू देऊ नका, एवढीच माझी मी कळकळीची विनंती करतो. आणि मला भैयासाहेब कांबळ्यांनी आग्रहाने या कार्यक्रमाला बोलावून घेतलं, त्याच्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय बुद्ध.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.